लक्ष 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 लक्ष.
आदिवासी आश्रमशाळेतील रिक्त पदे तात्काळ भरावीत, अन्यथा शाळेला टाळे ठोकण्याचा इशारा. आश्रमशाळांमधील रिक्त पदांच्या भरतीसाठी संतप्त ग्रामस्थांचे निवेदन. अकोले तालुक्यातील अहिल्यानगर, रतनवाडी, मुदखेलसह राजूर प्रकल्प अंतर्गत सर्व आश्रमशाळांमधील विविध समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संतप्त पालक, ग्रामस्थ आणि समाजसेवकांच्या वतीनं आदिवासी विकास भवन आयुक्तांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये शाळांमधील रिक्त पदे तातडीनं भरणे, सध्या रोजंदारीवर कार्यरत कर्मचाऱ्यांची नियमित नियुक्ती, बाह्य स्रोतांद्वारे होणारी भरती रद्द करणे तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्कांचे संरक्षण करण्याच्या मागण्या करण्यात आल्या. या निवेदनात चेतावणी देण्यात आली की या मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास ग्रामस्थ आणि पालकांकडून शाळेला टाळे ठोकण्याचा निर्णय घेण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या अनिष्ट परिणामांची जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील. या निवेदनाच्या प्रमुख उपस्थितीत समाजसेवक अनंत महादू घाणे होते. तसेच ग्रामस्थ, कृषी उत्पन्न बाजार समिती तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर, सरपंच एकनाथ सारखते, तुकाराम सारखते, सागर रोंगटे, सूरज इदे, महेश इदे, सुभाष इदे, चंद्रकांत इदे, आकाश इदे आदी मान्यवर सहभागी झाले होते. निवेदनाची प्रत संबंधित अधिकाऱ्यांना माहितीसाठी पाठवण्यात आली आहे.
आज या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम, अपर आयुक्त यांची भेट घेण्यासाठी मी स्वतः जातीने इथं हजर झालो आहे. आणि हे आंदोलन करते जे माझे मा मायबाप आहेत, माझे जे ताई लोक आहेत, माझे बंधू लोक आहेत, आज चतुर्थ कर्मचारी असतील, वर्ग तीनचे कर्मचारी असतील, यांनी मुलाबाळांसह सोडून आज महिन्यापासून इथं रस्त्यावर उतरलेले आहेत. रस्त्यावर उतरून यांना अजूनही न्याय दिला जात नाही. आयुक्त मॅडम, आपण आपल्या दारासमोर आलेल्या लोकांना जर तुम्ही आज विचारत नाहीत तर ही सर्वात जास्त खेदाची बाब आहे. का तुम्ही आमच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे. तुम्हाला आयुक्त, आदिवासी आयुक्त म्हणून आम्ही बसवलं आहे. हे पद आदिवासी आयुक्त म्हणून जे निर्माण झालं हे आदिवासी ट्रायबल एरियासाठी झालेलं आहे, हे कुठं सिटीसाठी झालेलं नाही आहे. आणि या पदाचा वापर तुम्ही आमचे प्रश्न सोडवण्यासाठी करायला पाहिजेत. मॅडम, आपण अजूनही आलं गेलं नाही. जर तुम्ही अजून विचारत नसतील, सचिवांना सांगत नसतील, मुख्यमंत्र्यांना निरोप देत नसतील, शासनाला जर सांगत नसतील, टिप्पणी करत नसतील, तर हे आमच्या बंधूंनी बघायचं काय, भगिनींनी बघायचं काय? यांचे संसार आज उघड्यावर आहेत, यांना न्याय कधी देणार तुम्ही?
आपण ट्रायबल एरियामध्ये काम करत असताना, आदिवासी एरियामध्ये काम करत असताना या लोकांच्या भावना जाऊन बघा, प्रत्यक्ष शाळांना भेटी द्या, एखाद्या खेडेगाव निवडा, शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार एखाद्या फोफसंडीसारख्या ठिकाणी आमच्या अकोल्यात जाऊन थांबा एक दिवस, कळेल तुम्हाला आदिवासी कसे जीवन जगतायत. जर हे आदिवासींची मुलं पाळण्याचं काम जे शिक्षक लोक करत असतील, चतुर्थ कर्मचारी, आपल्या तीस वर्ग तीनचे कर्मचारी जर आमच्या मुलं सांभाळण्याचं काम करत असेल आणि त्यांना आज उपाशी पोटी तुम्ही ठेवून इथं रस्त्यावर किती दिवस बसवणार आहेत? यांना न्याय द्या. विखे साहेब तुम्ही न्याय द्या. मुख्यमंत्री साहेब तुम्ही तर पाहू नका. आता खूप झालं, हे खूप खूप रडगाणं झालं आता. या ह्या या अगोदर मी सांगतो, जेव्हा आदिवासी बोगस कर्मचारी भरले गेले त्यांची जागा रिक्त न करता आदिवासींच्या मुलांना वंचित ठेवण्यात आलं. आजही आमचे आदिवासी मुलं बेरोजगार तुम्ही करू राहिलेत. शासना शासनाची ही कोणती योजना आहे का आमचे आदिवासी मुलं आज बेरोजगार करायचं काम चा चालू ठेवलं आहे? बाह्यस्रोत बाह्यस्रोत नेमकं काय ठेवलं आहे तुम्ही? बाह्यस्रोताचं सांगून तुम्ही आमच्या आदिवासी लोकांची फसवणूक करू नका. आज आमचा आदिवासी शांत आहे. मुख्यमंत्री साहेब, उईके साहेब, तुम्ही आम्हाला न्याय द्या. आमचे जे रोजंदारीचे कर्मचारी आहेत जे आज रडतायत, तुमच्यापाशी जेव्हा तुम्ही सातपूरच्या रस्त्याने चालले होते तेव्हा तुमच्या समोर रडलेले आहेत कर्मचारी, त्यांचा तुम्ही अजूनही विचार केला नाही. बाह्यस्रोत बाह्यस्रोता वाटत तुम्ही आज भरणार असाल तर आदिवासींची मुलं तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवत आहेत. असताना आदिवासी लोकांचं तुम्ही भावी पिढी बर्बाद करण्याचं काम करत आहेत हे शासन, असं म्हणावं लागेल. आणि खेदजनक आहे ते. एक समाजसेवक या नात्याने बोलतो का आज जेव्हा मी आदिवासी भागातील राजूर प्रकल्पांतर्गत शाळांची जेव्हा व्हिजिट केल्या, जेव्हा भेटी दिल्या मी स्वतः, तर पहिलीच्या ते दहावीच्या मुलांना आज काही लिहिता वाचता येत नाही, इंग्रजीचं शब्द काढता येत नाहीत, इंग्रजीचे स्वतःचे नावं लिहिता येत नाहीत. ही जर आश्रमशाळेची परिस्थिती राहिली तर आमची भावी पिढी कुठं जाणार, काय करणार, हे तुम्ही ठरवा शासनाच्या दरबारी. साहेब, मी अंतकरणापासून सांगतो, माझ्या तळमळीने सांगतो का आज दहावीच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं काम चालू आहे. जर हे जर अशी दुरी जर तयार झाली तर आमच्या आदिवासी समाज हा पूर्ण बाहेर फेकला जाईल, याचा विचार व्हावा. आणि तुम्ही तात्काळ रोजंदारी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न येतात त्यांना सेवेत कायम करा.
नमस्कार, माझे नाव गजानन बापूराव धुर्वे आहे. मी किनवट प्रकल्पातला आहे आणि गेले आज तीस दिवस होत आले, जवळपास अठ्ठावीस दिवस झाले आम्ही इथं रस्त्यावर आहो. आणि काय नाही, आम्ही तुटपुंजे मागणी करतो मायबाप शासनाला. काय नाही सर, आम्हाला फक्त रोजंदारी द्या सर. इतके पदं रिक्त आहे. आम्ही सर खेड्यापाड्यामधून अ, सेवा देतो सर आम्ही. आज माझं शिक्षण बी एम ए टिबल मी बी एड झालं सर. आणि वडील नाही, काय नाही, आई आंधळी आहे सर. इथं सर्वजण अशाच गोरगरीब कुटुंबातून आलेले आहे सर. आणि जे लोक निस्वार्थपणे सेवा देतात मायबाप तुम्ही सर, मी हात जोडून शासनाला विनंती करतो सर, आदिवासी माणूस पुणे मुंबई सिटी दिलेला नसून हा खेड्यापाड्यात दुर्गम अतिदुर्गम भागात राहतात. जिथं आम्ही काम करतो सर, तिथली परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. जिथं निसर्गरम्य वातावरण आहे, पण अ, स- श- जनावराची भीती, अ, आपल्या रोडाचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न, अशा आम्ही दुर्गम भागामध्ये राहून आम्ही तुटपुंजे पगारावर आम्ही शासनाची सेवा देतो सर. आमचं काय चुकलं मायबाप शासन? आम्हाला झोपेमध्ये असतानाच इतका मोठा निर्णय आणून आमच्यावर आज तीस दिवस झाला आम्ही रोडावर आहोत सरकार. आम्ही राज्याचे मंत्री मोदी साहेब आणि सर्वांना हात जोडून विनंती करतो साहेब, आम्ही निष्पाप आहोत साहेब. आमचं चुकलं सुद्धा आम्हाला माफ करा. फक्त आम्ही काही मागत नाही, आम्ही रोजंदारी द्या साहेब, आमच्या लेकराबाळाचा घास द्या साहेब. आम्ही खूप थकलो साहेब. आम्ही इतके दिवस झालो, आम्ही आमच्या माता भगिनी, आमच्या खाण्यापिण्याचे वांदे आम्हाला माहीत आहे साहेब. आम्ही शासन म्हणून तुम्ही आमचे वडील आहात साहेब, आम्ही तुमचे लेकरं म्हणून तुम्हाला पाया पडून विनंती करतो साहेब, आम्हाला फक्त आमच्या लेकराबाळाचा घास द्या साहेब. आम्ही काही मागत नाही साहेब, फक्त एवढी विनंती करतो साहेब.
नमस्कार. अ, गेल्या नऊ जुलैपासून अ, इथं आंदोलन चालू आहे. या आंदोलनादरम्यान बऱ्याच अ, पदाधिकारी यांनी आम्हाला राजकारणी यांनी भेट दिल्या, परंतु भेटी दिल्यानंतर आश्वासनं दिले, पाठिंबा दिला, परंतु अद्यापही आमच्या मागण्या काही मान्य झालेल्या नाहीत. त्याचबरोबर काही अ, ब काही आठ दिवसापूर्वी माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय अ, यांच्यासोबत मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं की तुमच्या एकही कर्मचाऱ्यांचं आम्ही नुकसान करणार नाही, कारण की गेल्या अनेक दिवसांपासून आदिवासी विकास विभागामध्ये विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम तसेच विद्यार्थ्यांना अन्न पुरवण्याचं काम हे आपल्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे व त्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्याचं नुकसान होणार नाही. अ- अगदी एक वर्षापासून तर जे काही जितकी वर्षी सेवा केली असेल या सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही रोजंदारी तासिका तत्वावरच कार्यरत करणार आहोत. परंतु आज अजून गेले आठ दिवस झालेत, परंतु अजूनही मुख्यमंत्री महोदयांचा जी मीटिंग झाली त्या बदल्यात कुठलंही पत्र निघालं नाही. मग आता कुठंतरी आम्हाला असं वाटायला लागलं की जी अपेक्षा होती राज्याचे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आ- महोदय आहेत आणि ते आम्हाला कुठंतरी न्याय देतील, परंतु अजूनही तो आम्हाला न्याय मिळालेला नाही. जर येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे रविवारपर्यंत जर न्याय मिळाला नाही तर कदाचित सोमवारपासून आम्ही टोकाचं पाऊल उचलणार हे नक्की आहे. आणि पुढे एक आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचारी, एक शिक्षक जर पिढी घडवू शकतो, विद्यार्थी घडवू शकतो आणि विद्यार्थ्याला कायदा सुव्यवस्था, भारताचं अ, उज्ज्वल भारताचं भविष्य घडवू शकतो, तर तोच शिक्षक आज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि जेव्हा हा शिक्षक समाज घडवतो, अ, तरुण घडवतो, तर नक्कीच अ, या प्रशासनाला आणि या शासनाला दाखवून देईल की शिक्षक काय असतो.
सर, आम्ही रोजंदारीचे वर्ग चार आणि तीनचे कर्मचारी आहोत. आम्ही कळवण प्रकल्पाचे आहोत. आम्ही इथे तीस दिवसापासून जे विराट मोर्चा घेऊन बसलेलो आहोत. आमच्याकडे कोणीही येत नाही. आम्ही सगळ्या महिला असून आमच्या अनेक अडचणी पण असतात, नैसर्गिक झाल्या सगळ्या. आम्ही पाणी पावसात इथे बसलेलो असतो सर, तरी कोणीही एवढा एक महिना झाला तरी कोणी आमची दखल नाही घेतली, काहीच नाही घेतली.
तुम्ही बोला.
सर, आम्ही लेकरं बाळ सोडून इथे किती दिवसापासून आहोत. आणि मग जरी आपण म्हणतोय का आमची वय महिलांची संख्या कमी आहे, कारण प्रत्येकाच्या घरी लहान लहान लेकरं आहेत. आपण लेकरं सोडून तर येऊ शकत नाही, कारण प्रत्येकाच्या घरी लहान लेकरं आहेत. बायांच्या अनेक समस्या पण असतात. सगळ्या समस्यांना तोंड देऊन माझ्या बाया इथे उभ्या आहेत. सर, बोलायला गेलं तर मन भरून येतं, किती बोलावं काय. मी काही माझ्या एकटीसाठी मागत नाही किंवा माझ्या एकट्या गावासाठी पण नाही मागत.
Nashik Laksh news bureau report, Nashik.